नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
दगडू बाबुराव भागवत.
तुम्ही कुठून आलात?
अजनावळ्यावरून.
आंध्रावरून. तुम्ही काय आणलंय रानभाजी महोत्सव यावेळेस?
रानभाजी तर बघा, ह्या बेडकीचा पाल आहे.
हा.
यांना साखर वाढली तर कमी होते.
बर.
आणि हे पॅरलेस कसा होऊ द्या, मणक्याचा गॅप कोणताही असू द्या, यांनी पूर्ण बरा होतो.
हा.
म्हणजे काय करावं लागते?
त्याचं कालवण बनवायचं आणि मग ते मसाल्यामध्ये वाटून त्याचं कालवण बनवून मग ते खायचं.
हा.
ज्या माणसाला गॅप आहे, पॅरलेसचा काय मुंगे येत असतील त्याच्यासाठी हे. हे रक्ताच्या गाठी कशा होत्या, एवढं टाकायचं, ग्लासभर पाण्यामध्ये उकळून घ्यायचं.
हा.
उकळून घेतल्यानंतर ते रक्तावाने लाल पाणी होईल, ते गाळून पियायचं. तशा रक्ताच्या गाठी बऱ्या होतात. रगात रोड या.
रगत रोड.
हा, रगात रोड. याची भुकटी करायची, कशी जखम होऊ द्या, ती पूर्ण बरी होणार.
पुस्तकाचं नाव काय?
अर्जुन सागरेची भुकटी करायची.
अर्जुन अर्जुन साल.
अर्जुन साल. आणि हे पुढे याचं कसं पित्त होऊ द्या, पित्त कसं पित्त होऊ द्या, कोणताही पित्त असू द्या, तुमचा आंबट असू द्या, कोणताही असू द्या, हे उकळवायचं.
काय काय?
हे कप 2 कप पाणी घ्यायचं, कपभर करायचं आणि मग ते पाणी पियायचं. पूर्ण बरं होणार, ते पित्तच राहणार नाही, जळून जाणार, पण कडू आहे. नाही तुम्हाला तसं पिता आलं तर तुम्ही काय करायचं, त्याची भुकटी करायची.
हा.
भुकटी करायची आणि मग ती गुळामध्ये गोळा करून ते हे करायचं.
केवढ्याला?
हे 50 रुपये.
या ठिकाणी रानभाजी महोत्सव होत आहे, काय सांगाल आपण?
दगडू बाबुराव भागवत. आम्हाला जी औषधं माहिती आहेत त्या औषधाच्या संदर्भामध्ये माहिती करून लोकांच्या सेवेसाठी आम्ही इथं आलेलो आहे. बाकी दुसरं काय आहे इथं?
आता ही वनस्पती रानामध्ये भेटते काही?
रानामध्ये भेटते. ही वनस्पती पॉवरफुल आहे.
हा.
तर ही रानातली रानडुकरं आहेत ती ठेवत नाही.
हा.
म्हणजे बघा, रानडुकरं खातात ती, त्यामुळे ही वनस्पती इतकी पावर आहे म्हणून हिची किंमत आहे.
रानडुकरे खाता तुम्ही? याचा वरचा वरचा जो पाला असतो तो कसा असेल याचा?
तिचा पाला आहे ना, तो पाला असा लांब लांब असतो आणि त्याचा खाली कंद असतो. कंद रानातली डुकरं आहे ते खाऊन घेतात.
तुम्ही याचा याचा पाला पाला तुम्ही आणला आहे का याचा?
नाही, पाला नाही आणणार. पाला कसं?
जर ही वनस्पती जर पाहायची असेल तर कशी आपल्या पाहायला भेटेल?
ते आता तुम्हाला मोबाईल वरती दाखवावं लागेल. असेल.
जर कोणाला जर ही वनस्पती लागत असेल तर कुठे यायला लागेल त्यांना?
अजनावळे.
आजवर.
अजनावळे दगडू बाबुराव भागवत विचारलं कोणी सांगेल.
जर पॅरलेस झाला तर किती दिवसात बरा होईल याचे हे वनस्पती?
हा, हे खाला ना, तिसऱ्या दिवशीच माणूस उठायला पाहिजे.
हा.
3 वेळा जर खाला तो माणूस पूर्णच बरा होतो.
तुमच्या कसे पेशंट आहेत बरे झालेले?
हा.
तुमच्या का असे पेशंट आहेत ना बरे झालेले?
बरे झालेले बरेचसे पेशंट आहेत आपल्याकडे. लय लोकांनी औषध दिले. असे झोपून होते ना, ते चालायला लागले. तर कसं आहे की असू द्या, कोणताही गॅप असू द्या, मणक्यात असू द्या, गुडघ्यात असू द्या, पूर्ण बरा होतो, भरून निघतो. पण सळ्या टाकल्या तर मात्र औषध खायचं नाही. सळ्या जर टाकल्या असेल तर औषध खायचं नाही, सळ्या निघणार नाही.
हा, बरं झाले.